नमस्कार, आज आपण मऊ लुसलुसीत मेथीचे थेपले कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर असे हे थेपले तुम्ही नक्की बनवून पहा, तर अगदी भारी लागतं. एकदा नक्की करून बघा. थंडीचे दिवस आहेत आणि मेथी बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आलेले आहे. तर या मेथीपासून आपण मेथी पराठा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर मुलांच्या डब्यासाठी लोणच्या बरोबर किंवा चटणीबरोबर हे थेपले आपण खाऊ शकतो. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एकदम मऊसूत मेथीचे थेपले बनवण्यासाठी आपल्याला एकदम ताजी मेथीची भाजी घ्यायची आहे. तर इथे आपण एक मेथी हे मेथीचे फक्त पानं पानं हे निवडून घेतलेले आहेत. व्यवस्थित भाजी हे निवडून नळाखाली मी स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलेले आहेत. मेथीचे थेपले बनवण्यासाठी थोडी थोडी भाजी घ्यायची आणि जमेल तितकी आपल्याला हे बारीक चिरून घ्यायची आहे. भाजी जितकी बारीक चिराल तितका मस्त टेक्स्चर येतो ढेपल्यांना. तर इथे मी संपूर्ण मेथीची भाजी मी येथे चिरून घेतलेली आहे. एक वाटी मी येथे मेथी हे चिरून घेतली आणि त्याच वाटीने मी येथे एक वाटी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ येथे घेतलेले आहे. पाच सहा हिरव्या मिरच्या आणि सहा लसणाच्या पाकळ्या मी बारीक मिक्सरच्या भांड्यामधून ठेचून यामध्ये मी टाकून घेतले. हे बारीक करून घेतलेले जिन्नस हे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. थेपल्यांमध्ये लसूण तुम्हाला आवडत नसेल तर हिरव्या मिरच्यांचा ठेचा सुद्धा तुम्ही घालू शकता. आता यामध्ये काही बेसिक जिन्नस येथे मी घालणार आहे. एक चम्मच मीठ, चवीनुसार मीठ तुम्ही येथे ॲड करू शकता. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धने जिरे पूड आणि ओवा त्यामध्ये मी थोडा मिक्स करून घेतला आहे. एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच लाल मिरची पावडर, अर्धी वाटी बेसन, एक वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी. आणि पूर्ण एक वाटी भरून मेथी मी कट करून घेतलेली ते येथे मी संपूर्ण टाकून घेते. एक वाटी मेथीला अर्धी वाटी येथे मी दही घेते. हे प्रमाण अगदी अचूक आहे. दह्यामुळे तुमचे हे थेपले छान मऊसूत असे तयार होतात आणि चवीलाही अगदी छान लागतात. तुम्हाला जर दही हे घ्यायचं नसेल तुम्ही येथे दही हे स्किपसुद्धा करू शकतात. आता हे सर्व मी मिक्स करून घेते, हातानेच मिक्स करून घेते. आवश्यकतेनुसार पाणी घालून मी येथे पीठ हे मळून घेते. मध्ये दही टाकल्यामुळे पीठ मळण्याला अजिबात पाण्याची गरज भासत नाही, लागत नाही. दह्यामध्येच मी हे सर्व पीठ छान असे मळून घेतले.
तुम्हाला जर पीठ मळताना थोडं गरज वाटली पाण्याची तर तुम्ही येथे पाणी थोडे एक दोन चमचे पाणी टाकू शकता. आता हातावर थोडं तेल टाकून मी हे पीठ अजून एकदा मी चांगलं असं मळून घेते. चपातीचा कणकेचा गोळा आपण कसं मळतो अगदी त्याच प्रमाणात आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. जर पीठ हे संपूर्ण मळून झाल्यानंतर तुमच्याकडे जर वेळ असेल तर हे पीठ दहा मिनिटांसाठी तुम्ही येथे झाकून ठेवू शकता. आणि जर सकाळी हे डब्यांना लागत असेल तर माझ्या प्रमाणानुसार तुम्ही केला तरी पण चालेल. मी अजिबात भिजत वगैरे काही ठेवलेले नाही. तर आवश्यकतेनुसार लहान मोठे जसे तुम्हाला थेपले हे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही हे येथे गोळे बनवून घेऊ शकता. आपण येथे मोठ्या लिंबाच्या आकारा इतके मी येथे गोळे बनवून घेतलेले आहेत. गोळा छान बनवून झालेला आहे. ते थोडं गव्हाच्या पिठामध्ये घोळून घेणार आहे आणि थेपले हे शक्यतो पातळच असतात. तर तुम्ही पोळी चपाती लाटण्यामध्ये एक्सपर्ट असाल तर असं पातळसर आपल्याला हे थेपले हे लाटून घ्यायचं आहे. तर आपण हे एकसारखं छान असं मस्त असं लाटून घेतलेलं आहे. थेपला भाजण्यासाठी तवा छान असा गरम करून घेतलेला आहे आणि वर खाली करत संपूर्ण थेपला आपल्याला येथे हे भाजून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटं कमी फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला तेल येथे टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप लावल्याने थेपला हा बराच असा मऊसूद बनून तयार होतो. तर याच पद्धतीनुसार मी उरलेले सर्व थेपले येथे मी भाजून घेतलेले आहे. थेपले हे लसणाच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार.